नमस्कार पंढरपूरकर पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही घेत असलेल्या करेक्ट कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहसे स्वागत आहे आजचा करेक्ट कार्यक्रमाचा विषय आहे माड्याचे आमदार अभिजित आबा पाटील अभिजित आबांनी पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपलं स्वतःचं पॅनल लावलेलं आहे या निवडणुकीच्या त्यांच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही आपल्याशी या विषयावरती चर्चा करणार आहोत माझ्यासोबत आहेत पंढरपूरचे ज्येष्ठ पत्रकार माझे सहकारी मित्र शिवाजीराव शिंदे सर नमस्ते माझे दुसरे पत्रकार मित्र आहेत प्रशांतजी आराध्य सर आणि माझे या मुलाखतीमध्ये असणार आहेत मोहनरावजी सर तर मी प्रथमता आराध्य सरांकडे जातो आभांनी निवडणुकीचं पॅनल लावले परंतु आबाच कुठे दिसत नाही काय नेमकं गौड बंगाल आहे पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल हे सहा महिन्यापूर्वी फुंकलं गेलं आणि ते सुद्धा आबीजाबानेच फुंकलं होतं परिचारकांना विरोध करणं हा विठ्ठल परिवाराचा एक नेहमीच म्हणजे विठ्ठल परिवार आणि पांढरंग परिवार यांच्यामधला हा संघर्ष आहे आणि आबांना विठ्ठल परिवाराचा नेता व्हायचा आहे म्हणून त्यांनी अगोदरपासूनच परिचारकांना विरोध करण्याची भूम घेतली खरं तर ते गेले माळ्यामध्ये परंतु लक्ष त्यांचं पंढरपूरवर होतं आणि आता अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सगळी सुरुवात करून दिली सर्वपक्षीय आघाडी त्यांनी तयार केली मनसे नेते दिलीप धोत्रे यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये नगर परिषद जिंकायची त्यांनी त्यांना साथ केली वगैरे सारखा नेता जो खर तर अभिजित पाटलांच्या व्यासपीठावर येणं खरं तर शक्य नव्हतं पण तेही आले आणि यानंतर अभिजित आबा हे गायब झाले गायब झाले म्हणण्यापेक्षा एक स्ट्रॅटर्जी आहे त्यांची ती कदाचित की एक माढ्यामध्ये सुद्धा असा प्रचार सुरू झाला की अभिजित पाटील यांनी पंढरपूर नगर परिषद लक्ष घातल्यावर ते पुढची निवडणूक पंढरपूरमधून लढवतील आणि त्यामुळे शिंदे समर्थक जे आहेत तिथले रणजित शिंदेचे समर्थक त्यांनी त्याचा फार मोठा गौगाव केला आणि त्याच्यामुळे सुद्धा अभिजित पाटलांना या निवडणुकीपासून थोडंसं लांब राहावं लागलं आहे असं वाटतंय आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजपबरोबर त्यांची असलेली मैत्री आणि पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक ही भाजपनं जी प्रतिष्ठेची केलेली आहे जे गोरे हे त्यांचे खास मित्र आहेत अभिजितवा पाटील यांचे तत्पूर्वीच प्रवीण दरेकरांसारख्या नेत्यांनी येऊन विठ्ठल कारखान्यावर सांगितलं की मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद हा अभिजित पाटील यांना त्यामुळे भाजपमध्ये फार मोठ्या प्रमाणात वादळ निर्माण झालं रणजित शिंदे असतील किंवा प्राध्यापक शिवाजीराव सावंत जे भाजप वाटेवर परिचारक असतील ह्या सगळ्यांनी ह्या गोष्टीचा के दौगाव केला वर जाऊन त्याच्यामुळं त्यांच्यावर खूप प्रेशर असेल कारण ते एक सहकारी कारखाना चालवत आहेत त्या कारखान्याला भाजपकडनं मदत मिळालेली आहे त्यांना म्हणजे भाजपच्या सरकारकडनं देवेंद्र दे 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 फडणवीस अमित शहा यांच्याकडनं मदत मिळालेली आहे कदाचित थोडंसं प्रेशर असेल त्यामुळं आबांनी ते चार पावलं मागितलीत पण त्यांनी पॅनल लावलेलं आहे पण ते स्वतंत्र लावलं आहे हे जरा थोडंसं विचार करण्याची गोष्ट हे पंढरपर्सेंट लोकांना आवडलेलं नाहीये जेव्हा तुम्ही भालके काळे पाटील सगळे एकत्र येता आणि अचानक त्यांचं पॅनल वेगळं लागतं हे जरा थोडंसं विचार करण्याची गोष्ट ह्या कोणासाठी फॉर आहे आता हे आभास सांगू शकतील एक दोन दिवसामध्ये नाही आता आपण जे मुद्दे मांडले अतिशय अभ्यासपूर्ण मुद्दे आणि प्रखंड मुद्दे आपण मांडलेले आहेत निवडणूक लागण्यापूर्वी विठ्ठल परिवार एकत्र करण्याची सगळी चर्चा होती सगळे एकत्र आले बसले चर्चा विनवे झाला सगळ्यांनी एकत्र येऊन हातात हात देऊन पेढे भरवून विठ्ठल परिवार एक संघ आहे आणि आता नगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही एकत्रितरित्या सोमवारी जाणार आहोत अशा पद्धतीचं त्यांनी जाहीर देखील केलं कुठे माशेशी वास्तविक पाहता विठ्ठल परिवार एकत्र होण्यासाठी सर्वांनी कार्यकर्त्यापासून ते बऱ्याच जणांनी तळाकाळातल्या लोकांनी प्रयत्न केले आणि त्या दृष्टीने त्यांना बऱ्यापैकी यश आलं एकत्र आले आणि एकत्र येत असताना ज्या दोन दिवसावर अर्ज भरण्याची वेळ आली असताना अभिजित आबा पाटील यांना बी जे पी मोठ्या प्रमाणावर बद आ, एक तंत्र त्यांच्यावर आलं आणि दबाव तंत्र येत असताना आबा एकदमच त्या प्रेशर खाली दबले गेले म्हणावं लागेल आणि हे होत असताना आबाने वास्तविक पाता हे जे घडत आहे त्यावेळी विठ्ठल परिवारातील सर्व नेते मंडळाला एकत्र घेऊन सांगणे गरजेचे होते परंतु ते एकत्र अजूनपर्यंत अजून तरी आलेले कधी आपल्याला दिसलेले नाही पण आबांवर होत असलेला आणि त्यांच्या समोर असलेला विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा हा मोठा प्रश्न ते त्यांच्या समोर असल्याने आणि बी जी पीने आता सांगितल्याप्रमाणे आराध्या सरांनी त्यांना मोठ्या प्रमाणात दिलेली मदत ह्या सर्व गोष्टी पाहून आबाला दबाव येत असताना विठ्ठल परिवारामध्ये विलीन होता त्याने आलेप तर राहावं किंवा भाजपला पाठिंबा द्यावा अशी चर्चा सुरू होत असताना मुळात ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्ट सांगितले आहे की तुम्ही इतर सर्वांशी आघाडी करा पण भाजप बरोबर तुम्ही आघाडी करू नका ही गोष्ट ज्यावेळी आबांना माहीत होतं आणि सगळ्यांना माहीत मग हे करत असताना आपण भाजप बरोबर गेलो तर आपल्याला पक्षाचा दबाव आहे त्यामुळं आबाने असं ठरवलं असेल की आम्ही आमचं आमचं स्वतंत्र पॅनल करतो आणि त्या पद्धतीने लढतो पण हे करत असताना आबा सध्या आमदार असल्यामुळं त्यांना माडा तालुक्यातील विविध कार्यक्रमाला सध्या जाताना दिसतात पण इतर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मात्र ते दिसतं अजून तरी दिसताना दिसत नाहीत आपण बरोबर आहे आपण म्हणतात त्याप्रमाणे आबा कुठंच दिसत नाही मी सरांकडे येतो डावरेसर ह्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीची लढत होईल काय वाटतं तुम्हाला की जसं की आता नगराध्यक्षपदासाठी अभिजित आबांचा उमेदवार आहे एकीकडं एक भालकेचा आहे एक तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि एकीकडं एक भाजप म्हणजे तीन तिरंगी लढत होईल असं वाटतंय या निवडणुकीत तिरंगी लढतीची शक्यता जरी असली तरी नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं तीन आघाड्याकडून भरण्यात आलेले फॉर्म नगराध्यक्षपदाचे पदाचे उमेदवार याची जर पाहणी केली तर मला वाटतं तिरंगी लढत ही फक्त कागदावर राहील प्रत्यक्ष निवडणुकी भाजप परिचारक आघाडी विरुद्ध बालके आघाडी यांच्यातच प्रामुख्याने निवड होताना दिसते या निवडणुकीत मला वाटतं गेल्या अनेक वर्ष महिन्यांपासून अभिजित आबा आमदार झाल्यानंतर त्यांना विठ्ठल परिवाराचा नेता म्हणावा अशी त्यांचीच इच्छा होती त्यांची इच्छा होती की विठ्ठलचा चर्मन हा परिवाराचा नेता ने। आणि ती संधी त्यांना चालून आली होती या निवडणुकीत त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले एकत्रीकरणाची हाक दिली त्यांच्या हाकेला मला वाटतं किती जरी मतभेद लोकांमध्ये असले कार्यकर्त्यांमध्ये असले किंवा इतर गटातील नेत्यांमध्ये असले तरी कार्यकर्त्यांच्या दबावापोटी ती एकत्र आले <laughs> पण ते त्या कालांतराने काय मतभेद झाले ते आणखी काय बाहेर पडत नाहीत पण त्याच्यानंतर ते अगदी एकदम आलिप्त झाले त्याच्यानंतर त्यांनी पॅनल टाकला त्याच्यानंतर त्यांनी उलटसुलट चर्चा सुरू झाले आता हा अनुभव हो काय त्यांच्या बाबतीत पाहिला नाही विधानसभा निवडणूक असेल किंवा लोकसभा निवडणूक असेल त्यांनी अंतिम टप्प्यात त्यांनी निर्णय बदलण्याची भूमिका त्यावेळी घेतली होती त्यावेळीची भूमिका असेल किंवा नगरपालिकेची भूमिका असेल त्यांनी जी अंतिम टप्प्यातची काय बाबा भूमिका बदलण्याचं जी त्यांचं सत्र सुरू आहे सध्या आता त्या सत्याच्या त्याच्या मागे त्यांच्या अनेक कारणे असू शकतात वैयक्तिक मग सहकारी साखर कारखाना चालवताना येणाऱ्या अडचणी किंवा आणखी काही निवडणूक रणनीती बी असू शकते कोणाला शहर यायचा असेल किंवा भविष्यात त्यांची काही नवीन समीकरणं असतील पण सध्या जी त्यांची भूमिका आहे त्याच्यावरून कार्यकर्ते त्यांची स्वतःचे कार्यकर्ते अस्तित्वात आहे त्यांच्या स्वतःच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले की भविष्यात त्यांना ते बदलण्यासाठी अनेक प्रयत्न करावे लागतील आता पॅनलचा जर तुम्ही विषय म्हणला तर ते शेवटी दुरंगी लढत होईल असं चित्र आहे आणखी आज काढायला दोन दिवसांचा बाकी आहे ते तिरंगीची दुरंगी होऊ शकते उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी आणखी काय नाट्यमुळे घडामोडी घडल्या उमेदवारी अर्ज माघार घेतली तर चित्र वेगळे दिसू शकत बरोबर कर्मवीर रावदुंबर अण्णाच्या साखर कारखान्याच्या निर्मितीनंतर आणि नंतर, नंतर कालांतराने राजकीय काय घडामोडी घडत गेल्या त्यानंतर विठ्ठल परिवाराची निर्मिती झाली आणि आया निवडणुकीच्या तोंडावरती जो विस्कट केला विधानसभेच्या आधी विस्कटलेला जो परिवार होता तो पुन्हा या निमित्ताने एकेरीत आल्यानंतर विठ्ठल परिवारामध्ये एक समाधानाचं आनंदाचं एक वातावरण होतं पुन्हा तो परत फुटीच्या मार्गावर गेला दुपारी निर्माण झाली स्वतंत्र त्यामध्ये पॅनल या निवडणुकीमध्ये उभा राहिलेले या सगळ्या घडामोडीकडे विठ्ठल परिवाराचे जे सभासद आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यामध्ये काय चर्चा चालू आहे या सगळ्या घडामोडीची विठ्ठलचा सभासद कधी विभागाला गेला नाही तर विठ्ठल परिवार जो पण नेता त्या पाठिंबावर जातो आता सुद्धा विठ्ठल परिवारच्या सभासदांना कार्यकर्त्यांना असंच वाटतं की सगळ्यांनी एकत्र यावं पण जेव्हा हो। हा सभासदातला एखादा कार्यकर्ता पुढं नेता होतो तो मात्र महत्वाकांशी बनतो आणि तो प्रत्येकाला असं वाटतं की मला ते कारखान्यात चेअरमन पद व्हायचं मला आमदारकी मिळवायची आता सुद्धा अभिजित आबा जर भगीरथ भालकेंना बरोबर घेऊन प्रणिता भालकेंचा त्यांनी प्रचार केला असता तर तुम्हीच विचार करा की भगीरथ भालके जर पुन्हा इथं नगराध्यक्ष झाले प्रणिता भालके आणि पुन्हा हा गट उभारला तर विठ्ठल कार्त्यांना पुन्हा विरोध कोण करणार आहे अभिजाभांच्या पुढे तो आव्हान ता आहे आणि भगीरथ भालकेंना सोडून लोक त्यांच्याकडं आलेली आहेत विठ्ठलच्या निवडणुकीमध्ये त्यांचे पॅनल आता त्यांच्या संचालकांचं म्हणणं काय असावं त्यात अनेक पक्षांचे नेते आहेत त्यांचं म्हणणं काय असावं ते पण म्हणणार की तुम्ही आवाज त्यांच्या पाठी मग काय आता कदाचित आपण वेळ सुद्धा तर आपलं पॅनल लावूया हेच त्यांचा मोठा आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंढरपूर मंगळवड्याचं राजकारण सुद्धा याच्यावर अवलंबून आहे मंगळवेढा आणि पंढरपूर या भागामध्ये समीकरणं बदलत आहे परिचारक जे विठ्ठल परवाचे विरोधक आहेत ते मंगळवेड्यामध्ये भगीरथ भालकेंचे मित्र आहेत या आघाडीमध्ये त्यांनी तिथं दामाजी कारखाना जिंकला आहे अनेक ग्रामपंचायतींवर त्यांची सत्ता आहे आत्तासुद्धा त्यांचं वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं हे चालू असतं अशा वेळी भालक्यांची सुद्धा क्रेडिबिलिटी काय आहे की इथं समजा पंढरपुरामध्ये मंगळ ते बाल प्रचारकांबरोबर काम करतात आणि पंढरपुरामध्ये विरोध करतात पुढं मागं कदाचित ही तीर्थक्षेत्र विकास आघाडी आहे कुठे पक्षाची नाही आहे उद्या भाजपच्या गळ्याला कोण लागू शकतं काय माहीत नाही कोण जिंकल्यानंतर काय करू शकत माहीत नाही आहे हाही सगळा लोकांपर्यंतचा विचार नेते सध्या करतायत त्याच्यामुळं कुणी आपले पत्ते ओपन करायला तयार नाही आता मोहनरावने बरोबर मुद्दा मांडला अजून दोन दिवस आहेत कदाचित ही स्ट्रॅटजी सुद्धा होऊ शकते अचानक अभिजित आव्हाण भिगर एकत्र आले तरी सुद्धा काही म्हणजे वाटायचे पूर्वी एकत्र आलेले आहेत बसलेले आता सध्या तरी सुद्धा पण ते समजा परत आले तर त्यांची स्ट्रॅटर्जी म्हणावं लागेल नाही आले तर प्रत्येकाची महत्वाकांक्षा आहे मग त्यांनी विठ्ठल कारखान्याचा विचार केला असेल पुढच्या निवडणुकीचा कारण ह्याच्यात दुसरा पण नेता एक सापडत नाहीये ते म्हणजे कल्याणराव काळे तेही ह्याच्यामध्ये सुरुवातीला बसले बैठकीला आले गेले फार त्यांचं शहरावर काही वर्चस्व नाही आहे परंतु ते येत तरी होते परंतु तेही आता दिसत नाहीये त्याच्यामुळं विठ्ठल अन्य नेत्यांनी भगत बलकेने एकत्र म्हणजे एक आधी एकत्र आले नंतर सोडून दिलं असं जर आपण म्हटलं तरी आता ह्या घडीवर सुद्धा प्रणिता भालके त्यांच्या ओन ह्याच्यावर मात्र त्यांचं व्यवस्थित चालू म्हणजे कुठं आहे नाही आता तुम्ही जे एक दोन तीन मुद्दे मांडले की विठ्ठल कारखान्याची आणि आम विधानसभेच्या जी निवडणुकीच्या जी संदर्भाने तर ज्यावेळेस विठ्ठल परिवार एकत्रित येण्याच्या ज्यावेळेस चर्चा सुरू होत्या बैठका सुरू होत्या त्यामध्ये ज्या काही तडजोडी झाल्या त्या तडजोडीमध्ये असं ठरलं की भगीरथ भालकेंनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आपलं पॅनल न टाकता अभिजित आबांना सहकार्य करायचं कर आणि ते त्या पद्धतीच्या अशा काही चर्चा झाल्या काय नेमक्या चर्चा होत्या आणि मुळात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन झाल्यानंतर प्रत्येकाला आमदारकीचे स्वप्न पडतात हे आताच आपल्याला आराध्य सरांनी सांगितले आणि हे सत्य आहे आणि हे ज्यावेळी जसजसे आता निवडणुका नगरपालिकेचे येत होता आणि प्रत्येक कार्यकर्त्याला आणि नुसत्या नगरपालिकेचे नाहीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सुद्धा निवडणुकासमोर येत आहेत आता दोन दिवसात पंचायत समिती जे पीची सुद्धा निवडणूक जाहीर होणार आहे ह्या दृष्टीने विठ्ठल परिवारातील सर्व कार्यकर्त्यांना वाटत होते की आता ही दोघं एकत्र येण्यास येण्याची गरज आहे कारण दोघं एक आले तर दोघांची विधानसभा मतदारसंघ वेगवेगळे एकचा पंढरपूर मंगळवेडा या भगीरथ दादाचा आहे तर म्हाडा विधानसभा हा अभिजित आबाचा आहे त्यामुळे ह्या दोघांच्या ह्या जर काही धूमत नाही पण विठ्ठल साखरी साखर शाकर कारखान्याची ज्यावेळी निवडणुकी येईल त्यावेळी विठ्ठल परिवारातल्या काही जणांना असं वाटत होतं की बाबा भगीरथ बालके आला तर तिथं अभिजित आबाला विरोध करेल किंवा अन्य पॅनल उभा करेल पण वास्तविक तसं काही झालेलं नव्हतं विधा विठ्ठल सहकारी सा साखर कारखान त्यावेळी मिळून बसून काहीतरी ते चर्चा करून तो प्रश्न थे थे ते सोडवण्याची त्यांच्या भूमिका होते पण ह्या वेळेला त्यांना विठ्ठल परिवार एकत्र करून ही पंढरपूर नगरपालिकेची निवडणुका जिंकण्याचीच पूर्ण जिंकूच ह्या हेतूने ते सर्व एकत्र आलेले होते आणि त्या पद्धतीने त्यांची तयारी सुद्धा झालेली होती परंतु आबावर झालेले एकत्र हा सध्याचा प्रसंग आणि त्यामुळे त्यांच्यात परत दुपडी झाली त्यांच्यावर कारखान्याचं मोठं प्रेशर आलं कारखाना आता सीझन चालू आहे त्यांना काही पैसे दिलेले आहेत अजून काही पैसे आता येणे बाकी आहेत त्यामुळे आभारा तिथं दबावात्मक झाल्यामुळे विठ्ठल परिवारामध्ये हो कारखान्याबाबतीत जरी पॉझिटिव्ह असले तरी इतर राजकारणाबाबतीत मात्र कार्यकर्त्यांमधून खूप मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे आणि भविष्यात काय होईल ह्याकडे कार्यकर्ते आणि मोठ्या जरी नेते आले नसतील नसतील नेते कुटक असणं मात्र जनता मात्र विठ्ठल परिवार आणि हे एकत्रच आहे ही जनता आज सुद्धा शिथकर्तेन दाखवून देते त्यामुळं येणाऱ्या काल उद्याच्या सुद्धा विठ्ठल परिवार नेते कुटक असणं पण जनता बघितलं बालकेच्या मागे आपल्याला पाहायच मिळत आहे आपण कल्याणराव काळेंचं बोलता बोलता बोलत, उल्लेख केला या निवडणुकीमध्ये कल्याणराव काळेंना देखील पॅनल उभा करा अशा प्रकारचं दबावतंत्र होतं मात्र ते यापासून अलिप्त तर काय जी चर्चा आहे का राजकीय वर्तुळांमध्ये नाही आता गाळप कारखान्याचा परवाना कारखाना सहयोग तत्वावर चालवायला दिला त्यांनी बोत्रे पाटला परंतु त्याच्या शासनाकडून परवानगीच घेतलेली नव्हती आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा एक त्यांना प्रेमपत्र चेअरमन म्हणून आलेलं आहे की तुम्ही गाळब कसं सुरू केलं आणि आमच्याकडं तुम्ही सहयोग तत्वावर कारखाना चालवण्याची परवानगी घेतलेली नाहीये आणि मला वाटतं नेमकं तोच दिवस त्या बातम्या येणं आणि त्यानंतर पुन्हा चेअरमन साहेब याच्यापासून दूर जाणार पण एक खरं सांगू का एक एक, एक राजकारण जे केंद्र राज्य स्तरावर सुरू आहे भाजप दबाव तंत्रामध्ये तुम्ही नेत्यांना दाबू शकता जनतेला दाबू शकत नाही गोष्टी पंढरपूरच्या लोकांपर्यंत इतका हा प्रश्न जाईल ना की अभिनाबीबा पाटलांवर प्रेशर होतं कल्याणराव काळींवर प्रेशर होतं यांच्यावर प्रेश जनते तुम्ही पक्षाच्या लोकांवर प्रेशर टाकू शकता तुमच्या पदाधिकाऱ्यांना टाकू शकता विरोधकांना टाकू शकता मतदारांवर प्रेशर कसं टाकणार मतदान म्हणून खर तर हा एक आता चर्चेचा विषय खरं मोठा आहे राज्य लेवलचा विषय सगळ्यांनी याच्यावर सगळ्या मीडियाने उचलला पाहिजे असं तुम्ही कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना असं वेगळं हे घेऊन टाकल तुम्ही प्रेशरायजर करून कार्यकर्ते वेगळे कार्यकर्ते काही अभिबाबांचा ऐकणार नाहीत किंवा कल्याणराव काळांचा ऐकणार नाही ते ज्यांना मतदान करायचं ना करतील ते भाजपचे असेल भाजपचं नाव भाजप करतील मतदान ते पण काळे पण त्या प्रोसेसपासून दूर झाले हे पण नाही खरं तर एक मॉरल सपोर्ट होता भगीर बालखींना आतापर्यंत सरकार शहर म्हणजे निवडणूक असू दे तेव्हा भगीरथ भालके हे कल्याणराव काळेंच्या खांद्याला खांद्यामुळे अगदी युवराज पाटील सुद्धा आले गणेश पाटील सुद्धा आले आता हे नैतिक कर्तव्य कल्याणराव काळेंची सुद्धा आहे आता बहिराथ भालकेला त्यांची गरज आहे तो शहरामध्ये थांबा तुमचं घर लावा आहे था तुम्ही थांबा तुम्हालाही मानणारा एक गट आहे पूर्वी चार नगरसेवक तुमचे होते पण तुम्ही आता थांबणं गरजेचं आहे त्यांनी ह्या गटाला असं मला वाटतं जसं आता प्रशांत रावने हे सगळे मुद्दे मांडले तर मला वाटतं सरांनी जे मुद्दे सांगितले की भाजपकडून कसं राज्यभर दबावतंत्र आहे किंवा देशभर असतं भाजपकडून दबावतंत्र आहे का तर आहे पण त्याचा गैरवापर सुद्धा स्थानिक नेत्यांकडून बऱ्याच प्रमाणात केला जातो की वरून आदेश आला वरून आदेश आला का नाही आला हा त्या नेत्याला माहीत असतं त्याच्यामुळं काय होत की स्वतःची महत्वाकांक्षा भाजपच्या नावावर बिल फाडून मोकळे होतात आता विठ्ठल परिवार एकत्र यायच्या अगोदर अभिजित पाटील आमदार अभिजित आबा पाटील विरुद्ध परिवारातील जुने जाणते नेते त्यांचे वारस असा संघर्ष होता विधानसभा निवडणुकीनंतर मग त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा जरी दबाव असला की परिवार एकत्र आला पाहिजे तर ती येऊ नये अशी काही घटक होते त्याचे काय का प्रयत्न होते की हे एकत्र आले तर आपलं अस्तित्व संपवायचं आपण स्वयंपोषित काय नेते होते ते बघा आमचं नेतृत्व काय अभिजित पाटील जर परिवारात आले तर ते स्वतः नेते तसं मानणारा त्या परिवारातील कल्याणराव काळे एक ज्येष्ठ नेते आहेत चंद्रभागा निवडणूक अभिजित पाटील यांच्या आघाडी विरुद्ध भैरथ पालके कल्याणराव काळे गणेश पाटील यांनी सगळे युवराज पाटील यांनी एकत्र लढवले त्याच्यानंतर अभिजित पाटील आणि यांचे एकत्र येण्याचा जो प्रकार सुरू झाला त्याच्यानंतर कल्याणराव काळे थोडे अस्वस्थ वाटवते की प्रथम ते स्वतः ह्या आघाडीत सहभागी होतील का नाही होते त्याच्यावर प्रश्न चिन्ह होतं पण त्यांनी नको होय नको होय म्हणून सगळे नेते एकत्र येत असतील तर माझी हरकत नाही असं म्हणून ते सहभागी झाले पण सहभागी झाले जसे जसे चर्चा पुढे होत घडत गेले आघाडीच्या परिवाराच्या एकत्रीकरणाच्या त्या कालांतरामध्ये अभिजित आबा पाटील बधीर दादा भालके यांचे जुळणारच नाही असं ज्या घटकांना वाटत होतं ते बऱ्यापैकी मनोमिलन झालेले दिसत होते त्या प्रक्रियेतून कल्याणराव काळे यांचा गट हळूहळू कुठंतर बाजूला पडतोय असं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा होते त्याला आपण यांच्यासोबत एकत्र असताना हे एकत्र झाले नाही आणि आपल्याला फारसं कोणी विचारलं जात नाही अशा काही कार्यकर्त्यांच्या मनात भावना आल्यानंतर ते थोडा थोडा आलिप्त व्हायला लागले त्या दोघांचं जर कम्युनिकेशन होत असेल तर आपल्याला त्या निर्णय प्रक्रियेत घेतलं जात नसेल तर आपण कुठं था तर थांबलेलं बरं यातूनच त्यांनी भैरथ दादा बालके यांच्या आघाडीसोबत बोलणे सुरू असताना परिचारकांच्या आघाडीसोबत बोलणी सुरू केली त्यातून तीन जागाची चार जागाची मागणी केली जागा किती मिळतील हे माहीत नाही आता सरांनी सांगितलं जसं मग ती भाजप वरन दबावतंत्र टाकलं मला अडचण येते मला थांबावं लागतंय ह्या प्रक्रिया बाहेर आल्या घरे किती खोटे किती बाहेर काय आपल्या काय कागदपत्र कुठली नाही पण त्याच्यामुळे काय झाले की एकत्र ये येणाऱ्या परिवाराची प्रक्रिया पूर्ण नेस्तानाभूत झाली म्हणलं तर काय हरकत नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळं काय झाले की नेते जरी विस्कटलेले असले तरी जनता आणि परिवारातील काही जुने जाणते नेते नेते कुठे काय असताना असं म्हणत असताना सुद्धा आघाडी करून लढणाऱ्या भूमिकेत बहिरात बालक्यांना बऱ्यापैकी सपोर होताना दिसतोय पंढरपूरात बरोबर आहे हे माझे सगळे पत्रकार सहकारी मित्र आहेत खरं तर आजची जी चर्चा होती ती आबांना सोबत घेऊनच चर्चा करायची होती त्यासाठी आम्ही अभिजित आबा पाटील यांच्याशी अनेक वेळा संपर्क केला की आबा या निवडणुकीमध्ये नेमकं तुमची भूमिका काय आहे तुम्ही कुठे आहात याविषयी आम्हाला स खरं तर त्यांच्याशी चर्चा करून जाणून घ्यायचं होतं परंतु आबा काही वेळ द्यायला तयार नाहीत रोज उद्या रोज उद्या चर्चा करू असे वेळ काढूपणा त्यांच्याकडून होत असल्यामुळं आज आम्ही असं ठरवलं की नेमकी त्यांची भूमिका काय असावी आणि याविषयी चर्चा जी प्रत्येक नागरिकामध्ये आहे त्यावरती बोललं गेलं पाहिजे म्हणून आज आम्ही ही चर्चा त्यांच्या अपरोक्ष ठेवली अतिशय निपक्षपातीपणे आम्ही ही चर्चा करत असतो आमची ही चर्चा आपल्याला कशी वाटली आपण कमेंटमध्ये जरूर सांगा काही सूचना असतील तरीसुद्धा आपण या कमेंटमध्ये जरूर सांगा धन्यवाद